त्यांना संबोधित करावं.
आदरणीय पवारसाहेब, मंत्रिमंडळातील माझे सहकारी बाबासाहेब पाटील, आपले VSIचे व्हाईस चेअरमन दिलीपराव वळसे पाटील, खासदार विशाल पाटील, माननीय विजयसिंह मोहिते पाटील, हर्षवर्धनजी पाटील, बाळासाहेब थोरात, जयंतराव पाटील, साखर संघाचे PR Patil, Vishwajit Kadam, अनेक मान्यवर बाळासाहेब पाटील आहेत, राजेश टोपे, जयप्रकाश दांडेकोकर, ठोंबरे बीबी, अनेक मान्यवर आहेत. साखर कारखानदारीमध्ये काम करणारे उपस्थित असणारे सर्वच वडीलधारी, समोर बसलेल्या सर्व साखर कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक बोर्ड, MD, सर्व अधिकारी वर्ग, VSIचे सर्व आमचे सहकारी, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे आपण वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची आज 48वी वार्षिक सर्वसाधारण सभा इथं घेतली आणि पार पाडली. त्याच्या आधी नियामक मंडळाची पण बैठक झाली आणि एकंदरीतच अनेक वर्ष आपल्या आता ही चौथी पिढी राज्यामध्ये साखर कारखानदारीमध्ये काम करते आणि या सगळ्या वेगवेगळ्या पिढ्या काम करत असताना त्या त्या वेळेस आलेले अनेक प्रश्नांची सोडवणूक करत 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 आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे. तरी नवीन नवीन प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर उभे राहतात. एक चांगल्या पद्धतीनं रिसर्च करणारी ही इन्स्टिट्यूट, चांगलं बियाणं आपल्या शेतकऱ्यांना मिळावं, त्याच्यामध्ये चांगलं टिश्यू कल्चरची रोपं मिळावीत, शेतामध्ये तयार केलेली रोपं त्या ठिकाणी ऊसाची मिळावीत, कशा पद्धतीनं त्याच्यामध्ये बदल केले पाहिजे, काय नवीन व्हरायटी बेण्याच्या निमित्तानं पुढं आली पाहिजे, त्यात VSI पण काम करतं, पाडेगाव पण काम करतं आणि इतर पण अनेक सहकारी त्याच्यामध्ये काम करत असतात. हे सगळं काम होत असताना आज वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटनी फक्त इथल्याच भागातल्या लोकांना बेणं उपलब्ध होऊ नये तर त्याकरता मराठवाडा असेल, विदर्भ असेल, अशा वेगवेगळ्या भागामध्ये जमीन घेऊन तिथं पण काय आपल्याला सर्व्हिस देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी चाललेला आहे. सगळेजण अतिशय मनापासून तिथं साथ देण्याचं काम करतायत. आज मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की आम्ही लोक आत्ता 5 वर्षाच्या करता सरकारमध्ये आलेलो आहे. देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथराव शिंदे असतील, मी असेल किंवा बाकीचे सगळे आमचे मंत्रिमंडळातले काम करणारे सहकारी असतील, शेवटी राज्य सरकार आणि ही साखर कारखानदारी खाजगी असेल किंवा सहकारी असेल, ह्यांचं एक जवळचं नातं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असतात, ते सोडवण्याच्या करता दोघांच्यामध्ये समन्वय असावा लागतो. आपल्या ह्या व्यवसायामध्ये माझ्या दृष्टीनं 4 खाती महत्त्वाची आहेत. एक ॲग्रिकल्चर, कारण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं कृषी विभागाची पण मदत आपल्याला लागत असते. दुसरं ऊर्जा विभाग, कारण कोजनमध्ये आपण गेलेलो आहे, त्याच्यामुळं ऊर्जा विभागाशी अनेकदा आपले संबंध येतात. दुसरं राज्य उत्पादन शुल्क, आपल्या डिस्लरीज आहेत, आपण ज्यूस टू इथेनॉल करतो, BAV to ethanol करतो, CAV to ethanol करतो, ENA करतो, RS करतो, असे अनेक गोष्टी करतो. तिथं आपल्याला त्या डिपार्टमेंटची मदत लागत असते. आणि सहकार खातं, ज्याचा आत्ताच मार्गदर्शन बाबासाहेबांनी केलं, कारण खाजगी असले तरी परवानग्या कधी द्यायच्या, काय करायचं. एक गोष्ट खरी आहे, मागं आपल्याकडं हे गूळ करण्याच्या संदर्भात मोठ्या प्रमाणावर काम चालायचं, परंतु आता गुळाच्या निमित्तानं 2-2 2.5-2.5 हजार टनाचे कारखाने काहींनी काढले, 1000चे काढलेत, 1200चे काढलेत, 1300चे काढलेत, आणि ते गुळाची पावडर तयार कर, गुळ तयार कर, अशा पद्धतीनं त्यांचं चाललंय. त्याच्यावर पण काही बंधनं आणण्याचं आम्ही आता निर्णय घेतो. कुणी वाटेल तेव्हा कधी गुराळ सुरू करतात, वाटेल तेव्हा कसेही फॅक्टरी त्या ठिकाणी सुरू करतात, असं नाही चालणार. आता इतक्या मोठ्या प्रमाणावर आत्ता जसा उल्लेख त्यांनी केला, साधारण 98 सहकारी आणि 98 खाजगी एवढे कारखाने आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. आत्ताच जयंतराव पाटील साहेब मला विचारत होते, त्यांनी ते पुस्तक आत्ता ज्याचं प्रकाशन झाले त्याच्यामध्ये सगळी माहिती असते. एका कारखान्याची डिस्टलरी 10 लाख लिटर पर डेची आहे आणि अशाच सगळ्यांच्या कॅपॅसिटी एवढ्या वाढत चाललेल्या आहेत, त्या मानाने ऊसाचं क्षेत्र वाढत नाही. आपल्याला आहे त्याच्यामध्ये जास्त रिकव्हरी देणारा ऊस, जास्त टनेज कसं आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकेल, त्याच्या संदर्भामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ज्याला AI म्हणून आपण ओळखतो, आत्ताच कृषी 2025 बारामतीमध्ये भरलेलं होतं. मी आवर्जून कृषी विभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांना, कृषी मंत्र्यांसहित सगळ्यांना, ते तर माझ्याबरोबर उद्घाटनाला होतेच, परंतु मी अनेकांना सांगितलं जाऊन बघा, अनेक साखर कारखान्याच्या cane development officer, agriculture officer, overseer ह्यांना सांगितलं जाऊन बघा, चेअरमन लोकांना विनंती केली की काय तिथं उभं राहिलंय आणि काय लाईव्ह तुम्ही पाहिलंय.
आज नेहमीच्या पद्धतीच्या मध्ये बदल तुम्हाला मला केल्याशिवाय गत्यंतर नाही. तो बदल करत असताना राज्य सरकारच्या हे 3-4 डिपार्टमेंट, ॲग्रिकल्चर, ॲग्रिकल्चर तुमचं एक्साईज, नंतर एनर्जी आणि त्याच्यानंतर सहकार, ह्याच्यामध्ये काही तुम्हाला मदत पाहिजे. इथं आता साखर कारखाना संघाचे चेअरमन आहेत, बाकीचे पण मान्यवर आहेत. ठीक आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं राजकीय वेगवेगळी विचार मतं असू शकतात, परंतु एकदा ह्या सगळ्या गोष्टी संपल्यानंतर एक व्यवसाय म्हणून उद्याच्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी कशा आपल्याला पुढे नेता येतील, ड्रीप करता काय करता येईल, तिथं पण अलीकडे त्या कृषिकमध्ये नवीन ड्रीपचे पद्धत आलेली होती. अलीकडे ड्रीप चोरणं बिरणं काही प्रकार होतात, त्याच्यामध्ये ते होऊ शकत नाही. सोलरच्या संदर्भामध्ये आम्ही प्रोत्साहन दिलेलं आहे. काही गोष्टीमध्ये आपल्याला टप्प्याटप्प्याने हार्वेस्टरवर जावं लागणार आहे, कारण कधी ना कधी तो वर्ग देखील म्हणतो की किती वर्ष आम्ही पिढ्यानपिढ्या तुमच्या ऊस तोडायला यायचं. त्याच्यामुळं जसं मांजरा कारखान्यांनी 100% हार्वेस्टरवर, माझ्या ठोंबरे 100% ना, 100% हार्वेस्टरवर ते गेले. मांजराला जर जमतं तर बाकीच्यांना का नाही? आणि त्यामध्ये मी गडकरी साहेबांशी पण मदत घेईल. राज्य सरकारमध्ये सुदैवाने माझ्याकडेच अर्थ विभाग असल्यामुळं अजून काही तिथं आपल्याला हार्वेस्टरला पारदर्शकपणे कसं आपल्याला तिथं मदत करता येईल, त्याच्यामध्ये लॉटरी काढून किंवा काय काढून मी त्याचा विचार करतोय, त्याहीमध्ये आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. एक्साईजच्या बद्दल मी आत्ताच ठोंबऱ्यांना सांगितलं की बाबा तुम्हाला जे जे काही प्रश्न उपस्थित होत आहेत त्याची मला यादी द्या. आता बघा, आपण सगळेजण इन हाऊस वीज वापरतो. मधल्या काळामध्ये तुम्हाला 4.5 रुपये विजेला दर मिळत होता, पूर्वी 6 रुपये मिळत होता, पण ते 12 का 13 वर्ष संपल्यानंतर नवीन दर तसे आले. कुणाला 4.75 आला, कुणाला 4.90 आला का 95 आला, कुणाला 4.5 आला. त्याच्यात तुम्हाला वसुली करायला सांगितली शेतकऱ्यांची. आता वीज माफीच केलेली आहे, त्याच्यावर वसुली करण्याचा प्रश्नच नाही. त्याच्यावर ती पण मिटिंग घेऊन ते कसं काढता येईल आणि त्याच्यामध्ये सुटसुटीतपणा कसा आणता येईल, अशा प्रकारचा प्रयत्न निश्चितपणे आम्ही सरकारच्या माध्यमातून त्या बाबतीमध्ये करू. आणि तो करत असताना तुम्हाला इन हाऊसमध्ये वीज वापरायला इलेक्ट्रिसिटी सेस लावलेला आहे, म्हणजे एकीकडनं 1.5 रुपये दिले आणि तिकडनं 1 रुपया 20 पैसे काढून घेतलेत. त्याहीबद्दल मी देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे ऊर्जा खातं आहे, ते सध्या डावोसला आहेत, परंतु लवकरच ते येतील. आल्यानंतर त्यांच्याही मी कानावर घालतो. आणि एकीकडनं मदत करायची आणि दुसरीकडनं काढून घ्यायची हे काही बुद्धीला मला पण पटत नाही. आणि त्याच्यातून आपल्या शेतकऱ्यांना पण दर मिळाला पाहिजे, साखर कारखानदारांना पण ते सुटसुटीत त्या ठिकाणी झालं पाहिजे. अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये कॅप्टिव्ह कन्झम्पशनच्या बद्दलचा जो काही नवीन आदेश काढलेला आहे त्याच्यातनं काय मार्ग काढायचा तो आपण त्या बाबतीमध्ये काढू.
लवकरच कॅबिनेटच्या पुढं आहे. आमचं अमित शाह साहेबांच्या बरोबर पण चर्चा झालेली आहे. जसं FRP दरवर्षी वाढती तशी MSP गेले 4-5 वर्ष वाढलेली नाहीये, 3100च आहे. आज ठीक आहे, दर माझ्या माहितीप्रमाणे 3600 3700 पर्यंत आलेले आहेत. आपल्याला केंद्र सरकारच्यामुळं 10 लाख मेट्रिक टन एक्सपोर्ट करण्याच्या करता परवानगी दिलेली आहे. त्यामध्ये आपल्या राज्य सरकारला, म्हणजे राज्य सरकारला नाही, महाराष्ट्र राज्याला 3.75 लाख मेट्रिक टन आपल्याला कोटा आलेला आहे. माझी सगळ्या तुम्हाला पटत असेल तर घ्या, सगळंच माझं ऐकलं पाहिजे असं नाही, पण माझी तुम्हाला विनंती आहे की साधारण आजच्या घडीला बाहेरचा दर 3800 रुपये आहे असं मला नाईक नवरेंनी सांगितलं, बरोबर आहे? 3800 एक्सपोर्टला निर्यातीचा. 3 आठवड्यांनी रमजान दिन येणार आहे. जगभरात हा सण खूप उत्साहाने मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. त्यावेळेस एक्स मिल दर हा नक्की वाढणार आहे. फार घाई करू नका. एक्स मिल दर वाढेल तोपर्यंत साखर विकू नका, निर्यात करण्याची घाई करू नका. कोटे बाहेरनं विकत घेण्याच्या करता ते आपले UP वाले येतात आणि घ्या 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 करून ते त्यांचा फायदा करोडो रुपयाचा करून घेतात, कारण त्यांना ते पाठवणं परवडत नाही, कारण त्यांच्याकडे इतक्या जवळ पोर्ट नाही आहेत आणि आपल्याला मात्र ह्याचा फायदा उचलता येतो. आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती की हे सगळं करत असताना घाई करू नका. बाहेरून देखील कोटे विकत घेण्याच्या बद्दल लगेच घाई केली नाही पाहिजे. प्रीमियम ते घेतात, जेवढा कोटा घ्याल तेवढा स्थानिक कोटा तुम्हाला सरेंडर करावा लागणार आहे आणि तो न करता व्यापारी दृष्टिकोन ठेवून एप्रिल ते ऑगस्ट ह्या महिन्यामध्ये साखरेचे दर निश्चितपणे वाढणार आहे, स्थानिक दर. त्यामुळं नुकसान आपण करून घेऊ नका. काही काही कारखान्यांना पैशाची अडचण आहे, मला माहिती आहे, त्यांना काही बाबतीमध्ये जेवढे पैसे पाहिजे तेवढे लोकांना लगेच पेमेंट करावं लागतं, तर लोक ऊस घालतात. तिथं मात्र काही जण ऊसाची साखर तयार करतात आणि लगेच मार्केटमध्ये पाठवतात. ते काही त्याचा विचार करत नाही, त्यांचा कोटा किती आहे, काय किती आहे. माझी आपल्याला विनंती आहे की थोडंसं शिस्तीचं पालन सर्वांनीच त्या बाबतीमध्ये करावं आणि त्याच्यातून ह्या व्यवसायामध्ये काही काही जण जरा चुकीच्या गोष्टी करून त्याचा त्रास इतरांना होतो, कारण साखरेचे दर बरे असले आणि एखाद्याला पैसे ताबडतोब पाहिजे असेल तर तो इतका कोटा विकतो आणि तोच दर राहतो आणि मग बाकीच्यांचे दर कोसळतात. असंही होऊन देऊ नका. ह्याकरता देखील आपल्याला प्रयत्न करावा लागेल. इथून पुढे आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये आपल्याला जावंच लागेल, त्याच्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये जिथं कुठं राज्य सरकारची मदत लागेल तिथं तुम्ही हक्कानी या, हक्कानी त्या अडीअडचणी मांडा, तुमच्याकडनं कुठल्या चुका होऊन देऊ नका. एक्साईज माझ्याकडे नाहीतर कुठंतरी काहीतरी मळीचं करून ठेवाल, कशाचं काहीतरी करून ठेवाल आणि दादा आता आम्हाला वाचवा, त्याच्याकरता मी बसलेलो नाही. तुम्ही चुका करू नका. मी याच्यामध्ये एक्साईजचे लोक तुम्हाला त्रास देत असतील तर त्यांची पण मीटिंग घेऊन त्यांना ज्या काही सूचना द्यायच्या त्या देण्याच्या करता मी त्याच्यामध्ये प्रयत्न करीन. एकंदरीतच यंदाच्या वर्षी टनेज पण घटलेलं आहे. ऊसाचं मला तर वाटतं काही काही कारखाने लवकरच जानेवारी एंडलाच काही बंद होतील, काही फेब्रुवारीमध्ये बंद होतील, अशा प्रकारची एकंदरीत परिस्थिती आहे. लोकांच्या अपेक्षा मात्र खूप वाढलेल्या आहेत. ही वस्तुस्थिती आपण कोणी टाळू शकत नाही, हे पण मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे. आणि या सगळ्या आधुनिक पद्धतीचा वापर म्हणजे ज्याला ह्या पण संस्थेमध्ये आपण AI कृत्रिम बुद्धिमत्ता त्याला मराठीमध्ये म्हणतात, तंत्रज्ञानाचा वापर आणि त्याकरता आवश्यक तांत्रिक पदं नव्याने निर्माण करण्याचा आम्ही इथं प्रयत्न करतोय. कृषी विभागाकडनं देखील मी उद्याच कृषी सचिव रस्तोगी आणि काही लोकांना कृषी 2025 जे तिथं आजही शेतामध्ये दिसतंय ते दाखवण्याच्या करता नलवड्यांना सांगितलेलं आहे, ते बघतील आणि त्याच्यामध्ये काही आपल्या भागातल्या वेगवेगळ्या शेतकऱ्यांना देता येईल ते पण, किंवा ड्रोनचा आता वापर मोठ्या प्रमाणावर आपण करतोय, ह्या सगळ्याचा विचार करून मी थोडेसे जुने जे काही आपण वेगवेगळे साहित्य कृषीला द्यायचो ते न देता अत्याधुनिक कुठल्या गोष्टी देणं गरजेचं आहे, कुठल्या मशीन कुठले ड्रोन देणं गरजेचं आहे ते ते देण्याच्या करता मी कालच कृषीचा आढावा घेतला. माणिकराव कोकाटे होते, बाकीचे सगळे होते आणि त्याचे सचिव लोक पण होते. ह्या पद्धतीनं आपण पुढं जाऊ. मी आज पण मगाशी नियामक मंडळाच्या मीटिंगमध्ये सांगितलेलं आहे, हे 4 विभाग मी घेतले, सहकार, ऊर्जा, तुमचं कृषी आणि आपलं एक्साईज, ह्या सगळ्याच्या असणाऱ्या प्रश्नाच्या संदर्भात ठोंबऱ्यांना मी ते प्रश्न काढायला सांगितलेले आहेत आणि कुठले कुठले टप्प्याटप्प्याने आपण करू, मार्गी लावू ते करू. मागच्या वेळेस पुरती 6 रुपयापर्यंत ती सबसिडी होती, ज्यांना 4.5 होता त्यांना 1.5 रुपया, ती एक वर्षाकरताच केलेली होती, ही गोष्ट खरी आहे. परंतु यावेळेस मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळ्या सहकाऱ्यांशी बोलून ती पुढेही कशी कंटिन्यू ठेवता येईल याबद्दल पण माझ्या परीनं पूर्णपणे सहकार्य केलं जाईल. आणि त्याच्यातनं त्यांनी खूप अडचणी त्याच्यात निर्माण केल्या. खताळ नेहमी मला सांगत असतात की तुमचे विजेचा टर्बाईन कितीचा आहे, मग तुम्ही किती मेगावॉट वीज तयार करता, 18, मग तुम्हाला किती लागतील 6, मग 12मध्ये तुम्ही जरा कमी जास्त केलं की तुम्हाला काहीतरी पेनल्टी लावलेली आहे. ते तर डोक्याला आता मशीन आहे, उद्या कुठंतरी लोड आलं आणि ते बंद पडलं टर्बाईन की पुन्हा चालू करायला काही वेळ जातोय.
मग ते ऊर्जाचा पण दोष आहे. असे काही प्रश्न आहेत जे मला पण अनुभवातनं लक्षात आलेले आहेत. असं तुम्ही आम्ही सगळे मिळून, VSI तर आपल्या पाठीशी आहेच, परंतु ह्या पद्धतीनं पुढं जाऊया. आम्ही केंद्र सरकारला पण विनंती केलेली आहे की तुम्ही हे BAV sorry B2 ethanol, juice to ethanol ह्याचे दर वाढवा. तो विषय कॅबिनेटच्या पुढं आहे, त्याच्यामध्ये निश्चितपणे नजीकच्या काळामध्ये दर वाढलेले आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतील. आम्ही ह्याही पद्धतीनं मागे लागलोय. मध्ये आमची पंतप्रधानांची पण एक मीटिंग होती सगळ्या आमदारांची, त्यावेळेस आम्ही पंतप्रधानांना पण सांगितलेलं आहे की MSP ही वाढवावी लागेल, तर त्यांच्याही कानावर घातलंय, आपल्या अमित भाईंच्या पण कानावर घातलंय. थोडासा काही कारणांनी विलंब लागतोय, पण तो पण MSP वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं जे केंद्राशी पण संबंधित असणारे प्रश्न असतील ते एक मध्यस्थी या नात्याने राज्य सरकारच्या पुढाकारातनं सोडवण्याचं काम हे बाबासाहेब पाटील, आमचे देवेंद्रजी, एकनाथराव, मी आणि बाकीचे सगळे आमचे माणिकराव कोकाटे, जे कोणी ह्या व्यवसायाशी संबंधित असतील त्या सगळ्यांना घेऊन त्याचा पाठपुरावा करून ते मार्गी लावण्याचं काम केलं जाईल. आजच्या ह्या गेल्या वर्षभराच्या काळामध्ये ज्यांनी ज्यांनी चांगली कारखानदारी चालवली, चांगली शिस्त ठेवली, काही वेगवेगळ्या प्रकारची आपली बक्षिसं असतात, इंडिव्हिज्युअल पण आहेत, शेतकऱ्यांना पण आहे, कारखान्यामध्ये टेक्निकल काम करणाऱ्या आमच्या सहकाऱ्यांना पण आहे आणि त्यामध्ये इतरांना पण आहे. आज आम्ही विनंती केली की बाबा ही इंडिव्हिज्युअल बक्षिसं 10,000, 15,000, 20,000 आहेत, 10,000ला आता फार काही किंमत राहिली नाही, इंडिव्हिज्युअल बक्षिसं 1 लाख करा असं सांगितलेलं आहे. परंतु ते आता आत्ता करणार का पुढं करणार ते साहेब जास्त अधिकारवाणीनं सांगतील. पण एकंदरीतच ह्या बक्षिसांच्या काही प्रमाणात रकमा वाढून आणि ज्यांना बक्षिसं मिळाली त्यांचं मनापासून कौतुक, अभिनंदन, सगळ्या चेअरमन लोकांचं, डायरेक्टर बोर्डाचं, अधिकाऱ्यांचं, शेतकऱ्यांचं, सभासदांचं, कामगारांचं, सर्वांचं. आणि ज्यांना मिळाली नाही त्यांना पुढं मिळण्याच्या करता त्यांनी प्रयत्न करावा, मिळालेल्यांनी पुढं सातत्य टिकवण्याचा प्रयत्न करावा. आणि ही कारखानदारी अनेक वर्ष मी पण ह्या कारखानदारीशी खूप वर्ष संबंधित आहे, नेहमी काही ना काही प्रश्न आहेत, परंतु ते सोडवल्याशिवाय ही कारखानदारी टिकणार नाही. आज मोठ्या प्रमाणावर आर्थिक एक बळकटी करण्याचं काम, सुबत्ता आणण्याचं काम, लोकांना दोन पैसे मिळवून देण्याचं काम ही इंडस्ट्री करतीये. त्याच्यामध्ये अधिक चांगल्या पद्धतीनं राज्य सरकारला पण मनापासून कशी मदत करता येईल याबद्दल आम्ही सगळेजण प्रयत्नशील राहू, याबद्दलची ग्वाही तुम्हाला सगळ्यांना देतो. पुन्हा एकदा आज ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळणार आहेत त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय नामदार.